नमस्कार, मायस्टोन स्कूलची प्राध्यापिका साजिदा असलम तुमच्या सर्वांचे स्वागत करत आहे. 2025 आणि 2026 ॲडमिशन आमच्या शाळेचे सुरू झालेले आहेत. आमच्या या शाळेचे वैशिष्ट्य म्हणजे तिथे मुलांना ज्ञान मिळवण्यासाठी, सर्वांगीण विकास साधण्यासाठी आवश्यक असणारे अनेक संधी आणि घटक मिळतात. या शाळेत चार वर्ग आहेत: Play group, nursery, junior KG, senior KG. या शाळेत प्रत्येक वर्गासाठी एक दिदी सुद्धा ठेवलेले आहेत, जेणेकरून मुलांना कोणतीही इजा होणार नाही, मुलांचे संरक्षण होईल. यासाठी या शाळेतील सर्व शिक्षिका मुलांकडे आपल्या मुलांप्रमाणे लक्ष देतात, त्यांचा सांभाळ करतात. या शाळेत मुलांना खेळण्यासाठी प्ले एरिया आहे, त्याचे वेगवेगळी खेळणी ठेवलेली आहेत. नुसता अभ्यासा पुरवला जात नाही या शाळेमध्ये, त्याबरोबर खेळाकडेही लक्ष दिले जाते आहे. या शाळेत ॲक्टिव्हिटी रूम, जिथे की मुलांना स्वतः प्रॅक्टिकल करून कन्सेप्ट समजता येईल, जिथे की क्रीडा आणि कला याच्याकडे सुद्धा लक्ष दिले जात आहे. क्रीडा शिक्षक मुलांना खेळण्यासाठी वाव देतात. कला संबंधी, क्रीडा संबंधी आमच्या या शाळेत उपक्रम राबवले जातात. आमच्या या शाळेत विद्यार्थ्यांना सुरक्षित आणि स्वच्छ वातावरणात शिक्षण घेण्यासाठी मदत करतात. विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी उपक्रम राबवले जातात. क्षेत्रभेटी हा अनुभव मिळवून देण्यासाठी प्रत्यक्ष क्षेत्राला जाऊन भेट दिली जाते. सांस्कृतिक कार्यक्रमांमधून मुलांमध्ये कलागुणांचा विकास होतो. या शाळेमध्ये टीचर्स ट्रेनिंग दर 3 दिवसाला घेतले जाते. अभ्यासक्रम कुठला चालू आहे याच्यावर सुद्धा मीटिंग असते दर 2 दिवसांनी, जेणेकरून मुलांमध्ये शिक्षणाची गोडी वाढावी आणि नवीन गोष्टी शिकायला मिळतील याच्याकडे लक्ष दिले जाते. मुलांच्या संरक्षणासाठी प्रत्येक वर्गात, पूर्ण शाळेत सीसीटीव्ही कॅमेरे बसवलेले आहेत. ही शाळा नक्कीच तुमच्या मुलांसाठी नवीन मार्ग दाखवेल. नव्या गोष्टी, विविध विषयाचे ज्ञान तुमच्या मुलांना नक्की मिळतील. आमचा पत्ता आहे डायमंड हॉटेल समोर, प्रीती भोजनालय बाजूस, विश्रामबाग, सांगली. आमचा संपर्क मोबाईल नंबर 9793929939. ज्योती आदाटे यांना आदर्श समाज भूषण पुरस्कार प्रदान. बेळगाव येथील आधार सोशल फाउंडेशनतर्फे कार्यक्रम. आदाटे खऱ्या सामाजिक कार्यकर्त्या, ॲडव्होकेट हट्टीमनी. आधार सोशल फाउंडेशन बेळगाव या संघटनेच्या वतीने कोल्हापूर येथे सांगलीतील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार महिला आघाडीच्या प्रदेश सरचिटणीस ज्योती आदाटे यांना प्रसिद्ध व्याख्याते आणि शिक्षक बँकेचे चेअरमन प्राध्यापक डॉक्टर पांडुरंग पाटील यांच्या हस्ते राष्ट्रीय स्तरावरील National Excellence Gold Star Award 2025चा आदर्श समाज भूषण गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विक्रम शिंगाडे, साहित्यिक डॉक्टर प्रकाश कदम, सचिव ॲडव्होकेट प्रीती हट्टीमनी उपस्थित होते. ॲडव्होकेट हट्टीमनी म्हणाल्या, ज्योती आदाटे यांनी गेल्या 35 वर्षापासून सामाजिक कार्यात झोकून दिले आहे. त्यांनी विद्यार्थी दशेपासून त्यांनी आपल्या कार्याला सुरुवात केली. एसएफआय संघटनेच्या जिल्हाध्यक्ष म्हणून विद्यार्थ्यांच्या विविध प्रश्नांसाठी लढत राहिल्या. मोर्चे, धरणे, उपोषण, जेलभरो अशा विविध आंदोलने करून प्रश्न मार्गी लावले.
त्या कॉलेजमध्ये असतानाच राजकारणात सक्रिय झाल्या. कॉलेजच्या पहिल्या वर्षात असतानाच सांगली नगर परिषदेत निवडून आल्या. त्या सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेत सलग 3 वेळा निवडून येऊन हॅट्रिक नगरसेविका म्हणून मान मिळवला. त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना प्रभाग सभापतीपद बहाल केले. स्थायी समितीवर सदस्य म्हणून त्यांची निवड झाली. त्यानंतर त्यांच्या कार्याची दखल घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी महाराष्ट्र शासनाच्या संजय गांधी निराधार योजना समितीवर अध्यक्ष म्हणून निवड केली. या काळात त्यांनी प्रचंड काम केले. तळागाळातील लोकांपर्यंत मेळावे घेऊन या योजनेचा लाभ दिला. अगदी वेश्यावस्तीत सुद्धा या समितीला न्यायचे काम यांनी केले. या अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या जिल्हा कार्याध्यक्ष म्हणूनही कार्यरत आहेत. त्यांनी त्यांच्या टीमसोबत जीवावर उदार होऊन अनेक भोंदूबुवाचा पर्दाफाश केला. अनेक शाळा, कॉलेज, खेडोपाडी शहरातील कित्येक भागात चमत्काराचे प्रयोग प्रात्यक्षिकेसहित प्रबोधनाचे कार्यक्रम करीत असतात. कोरोनाच्या काळात जीव धोक्यात घालून त्यांनी लोकांना मदत केली. त्या विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या प्रदेश सहसचिव म्हणून त्यांची निवड झाली असून या चळवळीच्या माध्यमातून अनेक उपक्रम राबवले आहेत. त्या आकार फाउंडेशनच्या ट्रस्टी देखील आहेत. विशेष म्हणजे त्या नाट्य व चित्रपट अभिनेत्री आहेत. त्यांनी अनेक नाटक व चित्रपटात विविध भूमिका करून या सांस्कृतिक क्षेत्रात आपला ठसा उमटवला आहे. यावेळी अनिसची संघटक प्रियांका तुपलोंडे तसेच मान्यवरांच्या उपस्थितीत हा पुरस्कार सोहळा पार पडला.